अनेक युद्ध चालू होती या दरम्यान. पंचवीस ऑक्टोबर अठराशे दोन ला जे हडपसरचं युद्ध झालं त्या युद्धात काय झालं आपल्याला माहिती आहे. सैन्याचा जो पराभव आहे, दौलतरावांच्या आणि पेशव्यांच्या संयुक्त सैन्याचा पराभव यशवंतराव होळकरांनी केला. त्या युद्धात जो पराभव झाला त्या पराभवात अक्षरशः शिंद्यांचं सैन्य मैदानातून पळून गेलं आणि स्वतः बाजीराव त्या मैदानातून तिथून पळून गेले, सिंहगडाच्या पायथ्याशी गेले. त्यानंतर ते वसईला गेले, इंग्रजांशी तह केला. यशवंतराव महाराज त्यांना पत्र पाठवत राहिले की तुम्ही या तुम्ही या पुण्याच्या पेशवेपदाच्या गादीवर बसा, पण ते काय यशवंतराव महाराजांच्या भीतीने आले नाही. त्यावेळी जर यशवंतराव महाराजांनी उठाव केला नसता तर आज हा राज्याभिषेक इथं झाला नसता. त्यावेळी होळकरांचा निर्वंश करायचा हाच विचार शिंद्यांनी आणि पेशव्यांनी केलेला. जर त्यावेळी तो निर्वंश झाला असता आणि यशवंतराव महाराजांनी उठाव केलाच नसता तर हा राज्याभिषेक झाला असता का? नसता झाला. पण तो राज्याभिषेक करायचं काम यशवंतराव महाराजांनी केलं. शिवाजी महाराजांच्या आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या विचारांवर चालायचं काम यशवंतराव महाराजांनी केलं. शिवाजी महाराजांना देखील प्रचंड त्रास झाला, महाराजांच्या राज्याभिषेकाला देखील प्रचंड विरोध झाला. नंदांतम क्षत्रिय कुलम म्हणजे नंद राजाचा ज्यावेळी अंत झाला त्यावेळी क्षत्रिय कुळाचा अंत झाला. भगवान परशुरामानं सगळी पृथ्वी निक्षत्रिय करून टाकली, त्यामुळे राजतेजाचा राजवंशाचा एकही क्षत्रिय शिल्लक नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊ शकत नाही असं कोण म्हणालं तर धर्म म्हणजे आमच्या बापाची जागीरदार आहे असं ज्यांना वाटत होतं त्यांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला देखील विरोध केला. पण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला कारण त्यांची इच्छा प्रबळ होती आणि रयतेला वाटत होतं की शिवाजी महाराजांनी राजा व्हावं. यशवंतराव महाराजांच्या बाबतीतही तेच झालं. यशवंतराव महाराजांचा देखील राज्याभिषेक होत असताना होळकरांचा निर्वंश करायचा म्हणून शिंद्यांनी आणि पेशव्यांनी ज्या पद्धतीनं कटकारस्थान केलं त्या कटकारस्थानातून यशवंतराव महाराज बाहेर आले आणि साम्राज्याची निर्मिती आणि यशवंतराव होळकरांनी होळकरशाहीला पुनरुज्जीवित करण्याचं काम केलं. आज यशवंतराव महाराजांनी मोठ्या प्रमाणात इंग्रजांबद्दल इंग्रजांविरुद्ध लढाया लढल्या. मुकुंदरा असेल, भरतपूर, डीग, फरुखाबाद इथं मोठ्या प्रमाणात यशवंतराव महाराजांनी इंग्रजांविरुद्ध लढाया लढल्या. आणि या लढाया लढत असताना इंग्रजांचं ज्या पद्धतीनं पैशाचं नुकसान होत होतं, म्हणजे एकतर होळकर नेस्तनाबूत सुद्धा होईना आणि एका बाजूला त्याचा पराभव सुद्धा होईना, अशा परिस्थितीत नुसतं ईस्ट इंडिया कंपनीचे जे पैसे होते ते कुठंतरी बर्बाद होत होते. हे ज्यावेळी ईस्ट इंडिया कंपनीला लक्षात आलं त्यावेळी त्या कंपनीनं यशवंतराव महाराजांविरुद्ध जे मोठ्या प्रमाणात लढाया लढत होते ते वेलस्ली, त्या वेलस्लीची बदली पुन्हा इंग्लंडला केली. आणि त्यावेळी सुद्धा होळकर नेस्तनाबूत झाले नाही आणि आजही आणि येणाऱ्या काळामध्येही होळकर कधीही नेस्तनाबूत होणार नाहीत. आणि मेल्याला आईचं दूध पिऊन होळकर काही जन्माला आलेले नाहीत. आणि होळकरांना जर नेस्तनाबूत करायचं असेल तर तो नक्कीच कोणाच्या विचारात येण्याचा भाग नाही. आणि जर आपण पाहिलं शिखांसोबतही यशवंतराव महाराजांचे चांगले संबंध होते. आता शिखांसंबंधातले जे यशवंतराव महाराजांचं लिखाण आहे ते नक्कीच खूप वर्ष झालं आपल्या समोर आलेलं नाही. ते लिखाण यशवंतराव महाराजांचं शिखांसोबतचे कसे संबंध होते ते मयूर सुळे यांनी या पुस्तकात आपल्या समोर मांडलेले आहे. म्हणजे यशवंतराव महाराज हे शीख धर्माची भिक्षा सुद्धा घ्यायला निघालेले, शीख धर्म सुद्धा स्वीकारणार होते, हे या पुस्तकात आपल्याला यशवंत मयूर सुळ यांनी आपल्या समोर मांडलेलं आहे. यावेळी यशवंतरावांनी शीख धर्माचा भिक्षा घ्यावी आणि आपल्या धर्मात यावं यामुळे यासाठी अक्षरशः शीख धर्मातल्या धर्मगुरूंनी मोठ्या प्रमाणात राजा रणजित सिंगाकडे विनवण्या केल्या की यशवंतरावांसारखा एक अजिंक्य योद्धा आपल्या धर्मात जर येत असेल तर त्याला आपण घ्यावं आणि या सबंध हिंदुस्थानात शिखांच्या वर्चस्वाखाली आपण काम करावं. पण त्यावेळी ते जुळून आलं नाही. आणि आज जर आपण बघितलं तर यशवंतराव महाराजांचा इतिहासात वाचत असताना आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे की ज्या माणसानं सबंध हिंदुस्थानात इंग्रजांविरुद्ध मोर्चे बांधणी केली त्यावेळी हा माणूस आमच्या कुळातला आहे. त्यावेळी एकच ओळ आठवते कुसुमाग्रजांची की समरभूमीचे सनदी मा लक्ष युद्धाचे मान करी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी, बाप असे कली काळ आमुचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. आज आपण बघतोय गेल्या वर्षभरापूर्वी या किल्ल्याची अवस्था काय होती. आज श्रीमंत महाराज साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या पुढाकाराने या किल्ल्याचं बदललेलं स्वरूप आपण आज पाहतोय. किल्ल्यासोबतच खडकीच्या होळकर छत्रीचा देखील महाराज साहेबांनी समाज बांधवांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहून त्याला देखील राज्य संरक्षित स्मारक करायचं काम श्रीमंत भूषण सिंहराजे होळकरांनी केलं. हे करत असताना मोठ्या प्रमाणात समाज बांधवांचा त्यांना आधार, समाज बांधवांना सहकार्य करायचं काम त्यांनी केलं. त्यामुळे शेवटला जाता जाता एवढं सांगतो की वाकिफ नहीं जो लोग सफर के उसूल से, साये की भीख मांग रहे बबूल से, और तू सफर में है इस एतमाद पर उभरेगी मंजिलें तेरे कदमों की धूल से. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.